मुख्यमंत्र्यांनी वाढदिवसाचा केक काही कापला नाही हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्याचप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की भरत जगदीश पार्टी ह्याचा तुम्हाला अनुभव आला असेल की पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी ज्या लोकांची नावं घेतली ती कोण होती? सचिन पाटील, चंचूर आणि इतर गोष्टी. एकाही उमेदवाराचं नाव घेतलं नाही. म्हणजे या नवीन BJPची सगळ्या सदस्यांची त्यांनी नावं घेतली, त्यातला हा सचिन पाटील त्याचा कलेक्टर, जे लक्षात आलं असेल तुम्हाला तो काय धंदे करतो. हा बिचारा अडकलेला आहे याच्यात. ह्याचं असं झालेलं आहे की असंगाशी संघ आणि प्राणाशी गाठ, त्याच्यामुळे तो त्याच्याबरोबर आहे. चांगला मुलगा आहे बिचारा. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे आश्वासित करतो की ह्यापुढे कुठल्याही बांधकाम व्यावसायिकाला नगराध्यक्षाला पैसे द्यायला लागणार नाहीत. अनेकांनी दिलेले आहेत, व्यथा मांडलेल्या आहेत. आमच्या राज्यात कुठल्याही बांधकाम व्यावसायिकाला नगराध्यक्षाला पैसे द्यावे लागणार नाहीत आणि कुठली परमिशन ही एका कालमर्यादेमध्येच तुम्हाला त्याचं उत्तर येईल, त्यांची मिळेल. त्रुटी असतील तर त्रुटी तुम्हाला रखडवणार नाही, तुम्हाला ब्लॅकमेल करणार नाही. यांनी काही लोकांना ब्लॅकमेलही केलेलं आहे आणि त्यांच्यावर दबाव टाकून विविध राजकीय तडजोडी करण्याचाही प्रयत्न केलेला आहे. अशी कुठलीही गोष्ट होणार नाही. 5 वर्षात सुशासन असेल. जे मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे की चौथी मुंबई, चौथी मुंबईसाठी ज्या काही व्यवस्था कराव्या लागतील त्या सर्वांचा प्लॅन आम्ही तयार करतोय आणि डहाणू एक चांगलं सुशोभित आणि सुखसोयीचं शहर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब या दोघांचंही आम्हाला सहकार्य असेल. आपणही भरघोस मतांनी राजू माच्छी आणि त्यांच्या 27 उमेदवारांना निवडून द्या आणि मी आशा करतो की पुढल्या 2 तारखेला तुम्ही सकाळीच सर्वजण मतदान करून आम्हाला विजयी कराल. धन्यवाद.